नमस्कार मंडळी, हे बघा, हे काय करत आहेत सकाळ सकाळी असले काम धंदे. हा, वहीचे पानं वगैरे फाडून. हो का? अ काय करत आहे तुम्ही ते वहीचं पानं फाडून? आ आ? काय करत आहे ते? वहीचं पानं कशाला फाटलंय ते? फाटतात का वहीचं पानं? फाटतात वय? लक्ष्मी असतंय ते, वहीचं पानं फाटतात. समजतं का थोडं तर? काय ते काय टाइमपास? वहीच्या पानासोबत टाइमपास कोणी करतं का? हा, हो का? हे सगळं कसं फाडून ठेवलं तर हे बघा हिच. हो काय, हो का, हो का? वहीचं पानं फाडून हे टाइमपास करतात म्हणे लोक. येडा गिडा हाय काय? हा, काय ते काय करताय तुम्ही? द्या इकडं कात्री. येत नसेल उगीच वहीचं पानं फाडायचं, ते पोराचं सगळं वही खराब करून ठेवायचं फाडून. हा, काय होतंय? येडा आहे का तू? वहीचं पानं फाडतात वय? हे बघू काय करताय तुम्ही ते, दाखवा मला. काय चालू आहे ते? हो का? सर्व घर सगळं घाण घाण करत आता तर स्वच्छ करून बसले हो मी. काय खरं नाही ह्या माणसाचं, ह्याला अक्कलच नाही माणसाला. ते काय बनवत आहे ते तर सांगा, ते काय करताय तुम्ही? आ?
सांगतो, 2 मिनिट थांब.
2 मिनिट थांबू? बरं सांगा, कधी सांगताय? कुठं नेत आहे ते? ते काय करता बघू, दाखवा आम्हाला पण. हा? पैसे.
ह्याच्यावर ठेव.
ते काय चित्र काय बनवत आहे ते तर सांगा, नाव तर सांगा. आ?
याला ह्याच्यावर टाका.
काय करताय काय माहिती माणूस हे बघा. उगाच ते बारीक कतरून सर्व हे करताय, कापून कापून बारीक तुकडा. थोडं तर कळतंय का तुम्हाला?
सरक
हे तुम्ही कधी काढणार दाढी? दाढी कधी काढणार?
काल नाही ना.
आ कधी?
काल.
असं का करताय तुम्ही? घर सगळं होत नाही का ते बारीक तुकडा केल्यावर?
ए, थांब थांब.
काय करणार आहे ते तर सांगा की.
सांगतो की 2 मिनिट थांब.
नाव तर सांगा, ते काय करणार आहे तुम्ही? त्याचं नाव नाही का?
सांग.
आ?
तुझं नाव नसते ना.
मग काय असतं त्याला?
भूत असते ना.
हा भाई, भूत असताय, भूत असताय म्हणे.
मराठी.
काय राव.
ए, ही कशाला घातली आतमध्ये येडी?
काय बनवतंय काय माहिती नवरा.
मोठी घालू नको सर का.
छोटा खा, छोटा छोटा.
नाव सांगा की हो, त्याचं काय बनवत आहे?
जा बस.
त्याला कस काय नाव नसतं? आ? त्याला नाव कस काय नसतं? बघू मित्रांनो काय बनवत्यात, तुम्हाला पण दाखवते बर का. येडागिडा हाय काय तुम्ही? ते टाइमपास असतं असं बारीक कातरून हे करणं. हो का? हे बारीक कोणी कातरतं एवढं?
ए,
हा, एवढं बारीक कोणी करतं? ते टाइमपास असतं. मला वाटलं काय तर चित्र बनवत असाल.
हे लावायचंय.
कुठं लावायचंय? तुमच्या तोंडामध्ये का तुमच्या तोंडाला?
ज्याला घाललं सगळं इथं.
हा.
तुला दाखवू का कसं लावते?
सर्व ते हो का, हे घर सर्व बघा, हे बघा इकडं, इकडं बघा, इकडं पुढं सर्व घाण किती केलं तुम्ही.
दादू हे बघा.
ते हवेनं उडत नाही का? घर सगळं होत नाही का?
तुला दाखवू?
हा, दाखवा.
इकडे लाव.
हा.
इकडे सारखं.
हा. शमायला बघा, बघा, बघा हे अंग सगळं बघा, हे बघा हे.
हॅपी.
बघा या माणसाला का न आलोय का? ए सरा, काय करताय तुम्ही? काय करताय का नाही तुम्हाला? मला वाटलं काय तर चित्र वगैरे बनवत असतील. बिनाक्कल माणूस. हे ए श्रीकाड, हे सर्व हे नालायकवाणी करत फक्त. हो काय हे अंग सगळं कळतंय का तुम्हाला? थोडं तर अक्कल आहे का नाही काय माहिती माणसाला. बघा हे मुंडीवरती किती पडलंय माझ्या.
हे कसं होतं बघ, हे बघ.
Happy birthday.
Happy birthday. अक्कल आहे का तुम्हाला? तो काय डोक्यामध्ये सगळं कसं आज तर तेल लावलं मी डोक्याला, हे चिटकून बसतात सर्व आता डोक्यामध्ये. काढते श्री, काढा. ए बिना अक्कलचा माणूस, कळतंय का तुम्हाला? हं? नालायका. फॅन बंद करते.
जर जर
खरंच तुम्हाला अक्कल नाही बर का, म्हणून तर असलं चाळ करताय. हा, हे असं पाहिजे तुम्हाला. हे हा हा झाडा ते सर्व झाडा, झाडून काढा आता ते काढा. त्या बाईला. अरे तुम्हाला कळतंय का नाही तर काय तरा.
ओ.
नालायक माणूस आहे निधन. ते काढ झाडून. आता तर मी सर्व झाडून काढून स्वच्छ केलंय घर सगळं.
एक खाली.
असं असं कर हातामध्ये, असं कर, असं कर, सोड दिला हात, असं कर.
काम नाही तुला म्हणून तर असले कर चाळ्या करतोय तू.